मग त्यांना जर क्लिनचिट मिळाली असेल तर त्यांच्यावर आरोप करणारा मुलुंडचा HD video specialist, त्याने माफी मागितली पाहिजे जाहीर, की आपण एका अत्यंत सत्शील सच्च्या माणसाला त्रास दिलेला आहे, माफी मागितली पाहिजे. इव्हन 22 वर्षा भुजबळ साहेबांनी आबरू नुकसानीचा दावा टाकला पाहिजे HD video स्पेशालिस्टवर. काल काहीतरी भुजबळ साहेबांना क्लिनचिट मिळाली. आता भुजबळ साहेबांना जर क्लिनचिट मिळाली तर याचा अर्थ भुजबळ साहेब सच्चे आहेत, भुजबळ साहेब सत्यवादी आहेत. माझी तशीच धारणा आहे की ते सच्चे आहेत, ते सत्यवादी आहेत आणि त्यांना क्लिनचिट मिळाली. मग त्यांना जर क्लिनचिट मिळाली असेल तर त्यांच्यावर आरोप करणारा मुलुंडचा HD video specialist, त्याने माफी मागितली पाहिजे जाहीर, की आपण एका अत्यंत सत्शील सच्च्या माणसाला त्रास दिलेला आहे, माफी मागितली पाहिजे. इव्हन 22 वर्षा भुजबळ साहेबांनी आबरू नुकसानीचा दावा टाकला पाहिजे HD video स्पेशालिस्टवर. म्हणजे ज्या पद्धतीने बघा की आमचे नेते सन्मान्य संजय राऊत साहेबांवरती आरोप झाले, राऊत साहेब तुरुंगवासाला सामोरे गेले, राऊत साहेब बाहेर आला, राऊत साहेबांनी त्यांच्यावर केस टाकली अब्रू नुकसानीची की तुम्ही अशा पद्धतीने मला हॅरेस केलेलं आहे. कर नाही त्याला डर कसली. पण तुम्ही जर नीट बारकाईने बघितलं तर भावना गवळी असतील, यशवंत जाधव असतील, हसन मुश्रीफ असतील, अजितदादा असतील, भुजबळ साहेब असतील, कुणीही यांच्याकडे गेलेला कुठलाही अशोकराव चव्हाण असतील, इथले पण खूप जण गेले असतील, फार धुतल्या तांदळाचे सर्व खूप जण गेले असतील. ह्याच्यातल्या कुठल्या माणसाने त्याला क्लिनचिट मिळाल्यानंतर, म्हणजे मी निर्दोष आहे हे सिद्ध झालं, त्यानंतर असा कोण माईचा लाल आहे, एक राऊत साहेब वगळले तर, की ज्याने भाजपवर आमच्यावर तुम्ही खोटे नाटे आरोप केले म्हणून भाजपवर ज्याने अब्रू नुकसानीचा दावा टाकला असेल बरं? Not a single example, not only in Maharashtra, in all over India एक असं एक्झाम्पल नाही की जो त्याला नडेल आणि त्याच्यावर केस टाकेल. अर्थात तिकडे अरविंद केजरीवालजी आहेत, ममता बॅनर्जी आहेत, ही काही फ्रंटवर लढणारी लोक आहेतच, सन्मान्य अपवाद आहेत. पण जे भाजपला सरेंडर झाले चौकशांना घाबरून, त्यातल्या एकाही जणाने नंतर चौकशीतनं सुखरूप बाहेर पडल्यानंतर भाजपवर अजिबातच कुठल्याही प्रकारे अब्रू नुकसानीचा दावा टाकला नाही किंवा भाजपच्या नेत्याने अपेक्षा सुद्धा केली नाही की साला तुम्ही माझ्यावर एवढे आरोप केले, तुम्ही मला डॅमेज करायचा प्रयत्न केला, तुम्ही माझं प्रतिमाहनन केलं, तर आता तुम्ही माझी माफी मागितली पाहिजे असं म्हणायला पाहिजे की नाही त्यांनी? एकही जण म्हणत नाही. हे नेमकं काय आहे? इतकी काय माणसं दुधखोळी असतात का? इतके काय आपण धोत्रावर इन करणारे असतो का की आपल्याला काहीच कळत नाही? तर आपल्याला ते सगळं कळतं. म्हणजे भाजप हा काही फार धुतल्या तांदळाचा सच्छील आणि लोकांना फार आवडतो असा काही पक्ष नाही. फक्त प्रॉब्लेम असा आहे की त्यांच्याकडे पैसा जरा जास्त झालाय, मनी मसल पॉवर त्यांच्याकडे चिकार आहे. पण या मनी मसलला उत्तर द्यायला आमच्याकडे मेंटल पॉवर नक्की आहे आणि आम्ही ते ताकदीने लढू शकतो.